पासून वाट पाहत होतो. शासन पातळीवर त्याचा काय पाठपुरावा करून यश येत नव्हतं, परंतु किसान सभेने हे अतिशय महत्वाचं काम चिकाटीनं केलेले आहे आणि या ठिकाणी ही Ambulance मिळवून दिलेली आहे. त्याबद्दल, या चिकाटीच्या कामाबद्दल मी किसान सभेचं, पुणे जिल्हा अध्यक्षांचं आणि खेड तालुका अध्यक्षांचं, आंबेगाव तालुका अध्यक्षांचं ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. असं सामाजिक काम इथून पुढे चालू ठेवावं आणि शेतकऱ्यांचे जे जे प्रश्न आहेत, ज्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करावा. आम्ही लोक सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी निश्चित आपल्याला सहकार्य करूया. आज पहिल्यांदाच खेड तालुक्यामध्ये मला वाटतं आज किसान सभेची सभा होत असेल. पश्चिम पट्ट्यामध्ये आंबेगाव जुन्नरला नेहमी सभा होत असतात, मी त्या ठिकाणी नेहमी जात असतो. आमचे मित्र नाथा सिंगाडे हे वेळोवेळी काळू शिवतले वेळोवेळी या संघटना चालवत असतात. त्याच्यातूनच आज हे आमच्या गावाला भाग्य लाभलेले आहे, त्याबद्दल मी किसान सभेचे आभारी आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी हिरडा खरेदी केंद्र सुरू केलेलं आहे. पुढे किती रिस्पॉन्स मिळतो माहित नाही, परंतु किसान सभेच्या प्रयत्नातून हे सगळं उभं राहिलेलं आहे. आज हिरडा म्हणजे आमच्या शेतकऱ्यांचं पश्चिम पट्ट्यातील पूर्व पश्चिम पट्ट्यातील लोकांचं उत्पन्नाचं साधन, परंतु शासनाच्या काही चुकीच्या धोरणामुळं किंवा त्याचा पाठपुरावा नसल्यामुळं आज ही अवस्था झालेली आहे. वाघमारे साहेब, तुम्हाला सांगतो, तुम्हाला सगळी परिस्थिती माहिती आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली आपण जो कारखाना सुरू केला त्या कारखान्याची आज काय अवस्था मी डोळ्याने पाहतोय. केवळ शासनाच्या उदासीनतेमुळं आज हा कारखाना उभा राहू शकलेला नाही, नाहीतर या तिन्ही चारही तालुक्याचं या ठिकाणी कल्याण झालेलं असतं. परंतु शासन दरबारी त्याचा योग्य असा पाठपुरावा करून सुद्धा यश आलेलं नाही. त्याचं कारण आपली शक्ती, आपला दबाव गट या ठिकाणी कुठलाही नाहीये. आणि तुम्ही किसान सभेच्या माध्यमातून तयार केलेला आहे. मी खरंच तुमचं अभिनंदन करतो, कौतुक करतो की तुम्ही ही चिकाटी आज शेवटपर्यंत ठेवली आणि हे काम केलेलं आहे. तसंच या हिरडा कारखान्यासाठी आपण चिकाटीने जर हा विषय हाती घेतला तर निश्चितपणे ते मार्गी लागेल आणि ते मार्गी लावल्याशिवाय या भागाचा किंवा पश्चिम पट्ट्याच्या शेतकऱ्यांचा प्रश्न सुटणार नाहीये, अशी या ठिकाणी मी आज तुम्हाला विनंती करतो, त्याचा मार्गी लावावा एवढं म्हणून माझे दोन.